सुधागड तालुक्यातील पेडली येथे श्री भैरवनाथ मूर्तीची व गावदेवी मातेची प्राणप्रतिष्ठा व जीर्णोद्धार सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न. सुधागड तालुक्यातील पेडली येथील शिवकालीन ऐतिहासिक श्री भैरवनाथ व गावदेवी मातेची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व मंदिराचा जीर्णोद्धार सोहळा शनिवार सोळा डिसेंबर ते रविवार सतरा डिसेंबर रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये होम हवन, हरिपाठ, मूर्ती मिरवणूक, कीर्तन, कळस पूजन असे धार्मिक व विविध भरगच्च सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. येणाऱ्या भाविकांच्या मनोरंजनासाठी शनिवारी रात्री नऊ वाजता भारुडाचं आयोजन करण्यात आले होते. तर रविवारी देवास महाअभिषेक, कळस पूजन झाल्यानंतर फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती व संध्याकाळी हरिपाठ व हरिभक्तपरायण गुरुवर्य भागवत महाराज भारती आळंदी देवाचे यांचे सुस्वर असे कीर्तन सेवा झाली. व्यवस्थापनाकडून योग्य असं नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये राजकीय व प्रतिष्ठित व्यक्तींनी आपली उपस्थिती दर्शवली होती. भैरवनाथ मंदिराच्या प्राणप्रतिष्ठापनेसाठी माहेरवाशीण महिलांचे महत्त्वपूर्ण योगदान लाभले.